जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
मुंबई मराठी चित्रपट निर्मात्यांच्या व्यावसायिक हक्कांसाठी ठामपणे उभे राहून शासन पातळीवर सातत्याने मागण्या मांडणारी निर्माता महामंडळ ही अधिकृत व अग्रगण्य संस्था म्हणून या संस्थेची ओळख निर्माण झाली आहे. तसेच महामंडळाने केलेले महत्त्वाचे पुढाकार, महाराष्ट्र शासनाकडे चित्रपट धोरण तयार करण्यासाठी सतत पाठपुरावा केला आहे. त्याचप्रमाणे कोविड काळात बाधित झालेल्या निर्मात्यांना आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी विशेष प्रयत्न केले व मराठी चित्रपटांसाठी स्वतंत्र सेन्सर डेस्क स्थापन करून 15 दिवसात सेन्सॉर प्रमाणपत्राची सोय केली. मराठी चित्रपटांना पुरेशा स्क्रीन उपलब्ध व्हाव्यात यासाठी अखंड प्रयत्न केले. त्याचप्रमाणे दादासाहेब फाळके MSK ट्रस्टच्या मदतीने मराठी चित्रपटांना आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत प्रवेश मिळवून दिला. त्याचबरोबर साऊथ कोरिया फिल्म ट्रेड मार्केटमध्ये मराठी चित्रपटांचा सहभाग केला. मराठी चित्रपटांसाठीच्या आर्थिक सहाय्य योजनांमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी व परीक्षक समितीच्या पुनर्गठनासाठी शासनाकडे मागणी केली. अशा पद्धतीने संघटनेचे प्रमुख देवेंद्र मोरे यांनी जाहीर वक्तव्य केलं आहे. मराठी चित्रपटाचे हक्क अबाधित ठेवण्यासाठी संघटनेचा लढा सुरूच राहील, असं निर्मात्यांच्या समस्यांवर तोडगा काढणं, न्याय मिळवून देणं आणि मराठी चित्रपटांना राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर योग्य स्थान मिळवून देणं हेच आमचं ध्येय आहे, असं देवेंद्र मोरे, अध्यक्ष, निर्माता महामंडळ यांनी जाहीर केलं. सत्यमुख प्रतिनिधी देवेंद्र मोरे, मुंबई.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.